नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आपल्या चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला गुरांच्या बाजारामध्ये. आज आपण पाहणार आहोत सांगोला म्हैस बाजार याबद्दल सविस्तर माहिती, जसे की म्हशींच्या किमती, त्यांचं वेत, दुधाचं प्रमाण. सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी 6 ते दुपारी 12 तारखेपर्यंत चालू असतो. आज वार रविवार, तारीख 18 जानेवारी 2026. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. या बाजारामध्ये म्हशींसोबतच HF गाय, HF पाड्या, खिलार खोंड, खिलार बैल, शेळी, मेंढी, बोकड सर्व काही तुम्हाला खरेदी विक्री करण्यास उपलब्ध राहणार. एक वेळा बाजाराला अवश्य भेट द्या. मित्रांनो, अजूनही आपण आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब बटन घंटा बटन दाबा. तसेच जर हा व्हिडिओ आपण फेसबुक पेज किंवा इंस्टाग्राम आयडीला पाहत असाल तर नक्की फॉलो करा. चला तर पाहूयात सांगोला म्हैस बाजार याबद्दल सविस्तर माहिती. काय सांगितली म्हशीची किंमत? काय सांगितली किंमत?
आज 1.60 सांगितलं.
1,60,000. वेत किती आहे?
हा, तिसरा आहे पोटात.
तिसऱ्यांदा गाभण आहे. दुधाला कसे आहे काय?
12 लिटर दिल्या मागच्या त्याला.
दोन टाइम 12 चाललेले आहे. बरं, मागणी पण झाली आहे काय मागणी?
मागणी अजून चालली नाही, अजून आत्ता आली आम्हाला.
बरं, शेवट सोडायची कुठपर्यंत?
1.30 आलं तर सोडायचं.
1,30,000 सोडायची. किती वेळ? तिसऱ्या वेताची आहे.
हा, तिसऱ्या वेळेस.
सोडता जरा. एकच आणलेलं का? एकच आहे पंढरपुरी?
हॅलो, सांगोल्यात आहे, बोला की.
प्युअर पंढरपुरी म्हैस आहे मित्रांनो, जातीवंत पंढरपुरी म्हैस आहे.
ते पप्पाला बोललोय मी, आता दूध 7-8 लिटर जाते त्यांना.
या म्हशीच काय सांगितलं?
काय गेलं तर तेवढं पैसे देतो म्हटलं.
त्याचं 1.25 लाख सांगितलंय.
1.25 लाख रुपये. किती वेताचे?
ही बी तिसरं वेत आहे.
तिसऱ्यांदा वेलेले. खाली काय झाले आता?
रेडा आहे, रेडा.
रेडा. दुधाला कसे आहे काय?
दुधाला ती 11 लिटर दिली आम्हाला येताना.
मागच्या वेळेला 11 लिटर चाललेले दोन टाइम मिळून.
म्हटलंय त्यांना तेवढं दूध.
आज सकाळी येले.
आज सकाळी वेलेले आहे.
मला
ते कोणाची म्हशी आपलीच आहेत का? बांधायचं जरा. या म्हशीचं काय सांगितलं समोरच्या?
समोर आहे ती वेलेली.
ते 95 सांगितले.
95. वेलेली आहे. काय झालं खाली?
होय, वेलेली. हां, रेडा आहे, रेडा.
खाली दुधाला कशी आहे काय?
आता येली आहे. चार चार आहे, चार चार दूध.
4-4 लिटर दोन टाइम.
चार चार दूध निघतंय. आता वेत किती आहे?
हां, ते दुसरा आहे.
वेत आता दुसरा आहे.
दुसऱ्यांदा. बरं, समोरच्या म्हशीचं काय सांगताय?
90 सांगत आहे.
90. हिचं वेत किती आहे?
हां, दुसरा आहे.
दुसरं आहे.
हां, ठीक आहे.
दुधाला कसे आहे काय?
4 5 4 5 आहे.
बरं, आता किती वेळ, आता दिवस किती बाकी आहेत अजून?
अजून 10-15 दिवस बाकी आहे.
15 दिवस बाकी आहेत.
हां,
बरं, शेवटचीच काय सांगताय?
पण 60 सांगत तिथे.
60,000. हिचं वेत किती आहे?
तिसरा.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
महबूब सरपंच शेख.
मोबाईल.
9145082923.
गाव?
जत.
जत, सांगली. काय आणलं मामा?
हा.
म्हैस आणली का?
होय, आणलाय.
आपली आहे का? काय सांगितली किंमत म्हशीची?
एक.
1,40,000. वेत किती आहे?
दुसरा आहे.
दुसरं आहे. दुधाला?
दुधाला पहिल्याच पिढी 7.
7 लिटर पिलेले आहे. थोडी फिरवाशी जरा. मागणी कुठपर्यंत होती काय?
काय म्हणलं?
मागणी कुठपर्यंत झाली काय?
आणि झालंय की.
मागणी एक चालल्या.
1 लाखापर्यंत. शेवट सोडायची?
1 20 आलं तर सोडणार आहे.
1,20,000 पर्यंत सोडायची.
दुसऱ्या
दुसऱ्या वेत दुसरं आहे. काय सांगितली म्हशीची किंमत?
1.5.
1,05,000. वेत?
पहिला.
पहिल्या रोज आहे. आता दिवस किती बाकी आहेत?
10-12 दिवस आहे.
10-12 बाकी आहेत अजून. तर दुधाला कशी चालेल काय?
दिवस चालेल की 8, 9, 10.
8-9 लिटर चालेल. मुर्रामध्ये आहे. या म्हशीचं काय सांगताय?
ते 95.
95. हिचं वेत किती आहे?
हे तिसरा.
तिसरं वेत आहे. दुधाला
दुधाला 8, 9 चालेल.
आता हिचा दिवस किती बाकी आहेत?
हे 10-12 दिवस टाईम आहे.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
लालसाब शब्बीर शेख.
मोबाईल.
9561510543.
बरं, दुधाची गॅरंटी आहे का?
गॅरंटी.
तर वेत किती आहे? वेत तिसरं. दुधाला दोन टाइम 12 चालती. 1,15,000 रुपये. तिसऱ्या वेताची म्हैस आहे मित्रांनो, पंढरपुरी म्हैस आहे, पंढरपुरी भोरी म्हैस. काय सांगितली किंमत?
70,000.
70,000 रुपये. वेत किती आहे?
तिसरा आहे.
तिसरं. दुधाला
दुधाला 10 लिटर दूध आहे.
दोन टाइम 10 चालतीये. दिवस किती बाकी आहेत आता?
8 दिवस.
8 दिवस बाकी आहेत अजून. गाव मारापूर.
मारा.
एकच आणलेलं आहे काय?
एकच.
काय सांगितली किंमत?
एक दहा सांग.
1,10,000. वेत तिसरं वेत आहे. दुधाला कसे आहे? 8-9 निघते दोन टाइम मिळून. दिवस किती बाकी आहेत अजून? 15 दिवस बाकी आहेत. शेवट सोडायची काय होईल?
समोर आले होईल काय तर.
तरी कितीपर्यंत होईल?
होईल काय कमी जास्त.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
गोरख गावडे, 91126227 97 नाईटी.
गाव पंढरपूर. दादा काय सांगेल किंमत? 1,05,000. वेत किती आहे? दुसरं वेत आहे. दुधाला दोन टाइम 10 पेलेले आहे. आता दिवस किती बाकी आहेत?
10-12 दिवस आहे.
10-12 बाकी आहेत अजून. मागणी पण झाली काय? मागणी
मागणी 85 ला मागते.
85 पर्यंत मागतात. शेवट सोडायची काय मग? 90ला सोडायची. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
समाधान होते. 8600792866.
गाव हलदहिवडी.
हल्दवडी.
काय झाली किंमत?
1.10.
1,10,000. वेत किती आहे?
दुसरं आहे.
दुसरं वेत आहे. दुधाला
4 लिटर.
एका टायमाला 4 लिटर, दोन टाइम 8 चालते.
4 लिटर.
दिवस किती बाकी आहेत आता?
10 दिवस आहे.
10 दिवस बाकी आहेत. गाव कोणता?
कडलास.
कडलास. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
9730287897.
बरं, शेवट द्यायचे कुठपर्यंत होईल काय?
85.
85 पर्यंत सोडायचे. दादा, काय सांगितली का समोरच्या म्हशीची किंमत? काय सांगितली किंमत?
1.10 सांगतो.
1,10,000.
हा.
वेत किती वय?
दुसरे येत.
दुसरं वेत आहे. दुधाला कसे आहे?
दुधाला देते 5-5.
5-5 पिळते.
हा.
आता दिवस किती बाकी आहेत काय?
दिवस आहे 15 दिवस टाइम.
15 दिवस बाकी आहेत अजून.
हा.
मागणीवर पण झाली आहे काय?
हा.
मागणी कुठेपर्यंत झाली?
झाली. 80,000.
80 मागितले.
हा.
शेवट सोडायची
सोडाई लाखा.
1 लाखापर्यंत सोडायची. कुठे एकाच आणली होती काय?
हा, एकच.
काय सांगितली किंमत? 1.5 लाख रुपये. वेत किती वय? तिसरं. दुधाला किती? एका टायमाला 8 लिटर. बरं, हिचं काय सांगितलं दुसरं म्हशीचं? 1,10,000. दुधाला कसे आहे? दुधाला 5 लिटर पिळते. मित्रांनो, सांगोला बाजारामध्ये मुरा, jafarabadi, पंढरपुरी अशा वेगवेगळ्या जातीच्या चांगल्या क्वालिटीच्या दूध देणाऱ्या तुम्हाला म्हशी मिळून जातील. तर तुम्हाला खात्रीशीर पाहिजे असेल तर स्वतः समक्ष भेट देऊन व्यवस्थित व्यवहार करून घेऊन जाणं. व्यापारी किंमत जास्त सांगत असतात, परंतु जर आपण समक्ष आलात तर व्यवहाराला नक्कीच किंमत कमी होऊन जाते.